मध्य प्रदेशातील जबलपूर येथील एका महिलेवर अत्याचार करून पसार झालेल्या मारडी येथील भोंदू बाबाच्या विरोधात कुऱ्हा पोलिसांनी तक्रार दाखल केली आहे. तर उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांनी गंभीर दखल घेऊन या कथित आश्रमाला सील ठोकलंय. गरम ताव्यावर बसून भाविकांना अश्लील शिवीगाळ करणारे प्रकरण भोंदू बाबाच्या अंगलट आलं होतं. तेव्हापासून फरार असलेल्या या भोंदूच्या अत्याचाराच्या घटनेनं त्याचा प्रणय किडा चव्हाट्यावर आला आहे. मारडी या गावात कार्ला रस्त्यावर भव्य जागेत त्यानं आपला आश्रम थाटला आहे. यामध्ये गोरक्षण अस्तित्वात आहे. गोरक्षणाआड त्यानं प्रशस्त जागेवर ताव मारल्याचं सांगण्यात येत आहे.
अमरावती रूरल घटक के कुरहा पुलिस स्टेशन के अंडर में पच्चीस जनवरी को एक एफ आई आर दाखिल किया गया है, जिसमें एक चौंतीस वर्ष की महिला जो है उन्होंने अपने गुरुदास बाबा उर्फ सुनील कावलकर जो सैंतालीस इयर्स के हैं, इनके खिलाफ में आरोप किया है बलात्कार का। उसके ऊपर में गुना हमने दाखिल किया है। आरोपी जो है वो अभी फरार है, उनको हम ढूंढ रहे हैं, वरना तपास जो है शुरू हो गया है, तपास चालू है। एंड इसके आगे बाकी जो जो मुद्दे जैसे जैसे हमारे सामने आएंगे उसके ऊपर में हम अपनी तरफ से कार्रवाई करेंगे।
भोंदूबाबाची पहिली पत्नी बाबाच्या व्यभिचारी वर्तनानं सोडून गेली. त्यानंतर पुढील पाच सहा वर्षे बाबानं दुसरीशीच घरठाव केला. तर तिलाही सोडचिठ्ठी दिल्यावर भोंदूबाबा महिला भक्तांना आपली शिकार करत असावा हे बलात्काराच्या घटनेवरून सिद्ध होत आहे.
सहा महिन्या अगोदर मार्डी परिसरातील एका गुरुदास नावाच्या बाबाचा तव्यावर गरम तव्यावर बसण्याचा व्हिडिओ प्रसिद्ध झाला होता. तेव्हा अमरावती अनिशच्या टीमने प्रत्यक्ष पाहणी केली होती. तेव्हा बाबा आम्ही अंधश्रद्धा पसरवत नाही असं जाहीर करून तिथून पळ काढला. नंतर चौकशी केली असता बाबा नर्मदा यात्रेवर गेले असे तिथे सांगण्यात आले. त्यानंतर अनिसतर्फे पोलिसांकडे तक्रार करण्यात आली होती, पण त्याची दखल तेव्हा पोलिसांनी घेतली नव्हती. त्यानंतर काही दिवसानंतर दोन महिलांनी बाबांनी दुष्कृत्य केल्याचे आणि फसवल्याची तक्रार अनिसकडे दिली होती. अनिसचा एक क्षेत्र नसल्यामुळे अनिसने त्यांना मार्गदर्शन करून पोलिसांकडे तक्रार करण्याचा करण्याचा सल्ला दिला होता. त्यानुसार त्या महिलांनी कुर्हा कुर्हा पोलीस स्टेशनला तक-, बाबाच्या विरुद्ध तक्रार दाखल केली आणि आता त्या बाबावर तीन बलात्कार, फसवणूक, सायबर क्राईम या गुन्ह्यात गुन्हा नोंदवून आश्रमाला सील लावण्यात आलेला आहे.
विशेष म्हणजे या भोंदूबाबाच्या अंगाऱ्या धुपाऱ्याला स्थानिक नागरिक अजिबात प्रतिसाद देत नाही, तर अन्य ठिकाणाहून भाविकांची या भोंदूगिरी करणाऱ्या बाबावर आस्था आहे. त्यामुळं गुरुदास बाबा उर्फ सुनील जानराव कावलकर हा ग्रामस्थांपासून सुरक्षित अंतरावर राहत असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. Arun Joshi, U C N news, Amravati.